दुर्दैवान सांगावं लागतं की शेतकरी नेत्यांना सुद्धा शेतीतलं काही ढेकळं कळत नाही. वर्षभर हाडाचे काढ करून सुद्धा शेतकऱ्याला त्याचा स्वतःचा उदरनिर्वाह होऊन दोन पैसे मिळतील इतकं सुद्धा कमवता येत नाही. ही कसली तुमची व्यवस्था आहे? काय सक्सेसफुल फार्मर आहेत ते कशामुळे सक्सेस झाले? तर त्यांनी नेचर समजून घेतलं, त्यांनी माती परीक्षण केलं, त्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंग केली, त्यांनी स्वतःचं मार्केट उभं केलं, त्यांनी ठिबकचा वापर केला, त्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं, त्यांनी रेन कन्झर्वेशन केलं. या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या, अंमलात आणल्या आणि स्वतःला स्वतःच्या शेतीला एक व्यवसाय म्हटलं. कारण आणि माझा बुलढाणा जिल्हा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आहे. माझ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी लाज वाटू द्यावी, मला स्वतःला लाज वाटते. अहो पण तुम्ही साधं दोन ताटं घ्या, एका ताटाला तुमच्या घरच्या तेल घाण्याचं करडीचं तेल लावा, दुसऱ्या ताटाला तुम्ही विकत जे आणता पाम तेल म्हणजे सोयाबीन किंवा सूर्यफुलाच्या नावानं कॅनमधलं पॅक ते लावा आणि दोन्ही तेल लावत असताना त्याला पाण्यानं धुवा. पाण्यानं धुत असताना करडीचं तेल लावलेलं ताट तसंच क्लीन होऊन जातं, धुतल्या धुतल्या पाणी टाकल्या टाकल्या ते तेल निघून जातं. परंतु जे पाम तेल असतं तुम्ही पॅक खाता ते त्या ताटाला तसंच चिटकतं. प्रायव्हेट हॉस्पिटल हे लुटीचे धंदे झालेत, प्रायव्हेट स्कूल हे लुटीचे धंदे झालेले आहेत. सगळ्या ज्या काय प्रायव्हेट गोष्टी झालेल्या आहेत ती तर फक्त आणि फक्त लूट होती आहे. महामंडळाच्या बसेस या थर्ड क्लास आहेत, कधी कधी असा धुवा त्या रोडवर सोडतात की मागच्या पुढच्यांना काहीच दिसतं, असं वाटतं की सगळी आग लागली का इथं. मुंबईतलं दादर आहे, त्या ठिकाणी एका शाळेची पहिल्या वर्गाची फी 86,000 रुपये होती, तर दुसरीकडे बोरिवलीमध्ये तिसऱ्या वर्गाची फी 1,35,000 रुपये होती. आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातला तरुण जो की जगप्रसिद्ध युट्यूबर आहे, त्याचं नाव dhruv rathee, तो महाराष्ट्राच्या राजकारणावर, शेतकऱ्यांवर, सामान्य माणसावर, मिडल क्लासमधल्या लोकांवर, त्यांचं जगणं, त्यांचं शोषण, किती निष्क्रिय तुमचे नेते आहेत याबद्दलचं संपूर्ण भाष्य करतो. त्याच्यातले काही मुद्दे हे मला सुद्धा भावलेले आहेत, त्याच्यावर काम होणं गरजेचं आहे. म्हणून मराठीमध्ये सोप्या भाषेत हे तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याला जोडून काही माझे सुद्धा मुद्दे मी ऍड केलेले आहेत, ते सुद्धा तुमच्या त्या ठिकाणी डोक्यामध्ये जाऊन तुम्ही हुशार होणं गरजेचं आहे. त्याकरता हा व्हिडिओ आपण करतो आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Dhruv राठीनं काय सांगितलं, पहिले तर फ्रीमध्ये ज्या गोष्टी वाटणं चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये काय की महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोन अलायन्स आहेत. त्याच्यामध्ये महायुतीनं सांगितलंय की आम्ही 2100 रुपये महिना महिलांना देऊ, 2100 रुपये वृद्धांना देऊ, त्यानंतर 1 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये प्रति महिना देऊ. इकडे महाविकास आघाडीनं काय सांगितलंय तर आम्ही त्या ठिकाणी 3000 रुपये महिना देऊ लाडक्या बहिणींना, त्यानंतर आम्ही सुशिक्षित बेरोजगारांना 4000 रुपये महिना देऊ आणि अजून बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सुद्धा सांगितल्यात. तर याच्यामध्ये dhruv rathee असं म्हणतो की कल्पना चावला ही अंतरिक्षमध्ये गेली, परंतु भारतीय आणि महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांची कल्पना अजून डाळ खिचडीच्या पुढे सरकायला तयार नाही. थोडक्यात तो लायकी काढतोय, लायकी. आणि अर्थातच महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय आहेत, त्यामुळे त्यांना हे व्हिडिओ करताना याला जे त्यांना मिशनला नाव दिलेलं आहे ते स्वराज मिशन, ज्याला आपण मराठीमध्ये स्वराज्य मिशन असं म्हणू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर हे राजकीय लोक आणि यांना चालवणारे काही 2-4 कांड्यावर मोजता येतील इतके व्यावसायिक लोक सामान्य माणसाला, मिडल क्लास माणसाला, गरीबाला इतकं गृहीत धरतात की अक्षरशः त्याचं टॅक्स भरभरू त्याचं कंबरडं मोडायला येतंय आणि त्याला गुलामगिरीच्या दिशेने ढकलवलं जातंय की आम्ही फेकलेल्या कुटक्यावरच तू जगायचं, तुझ्यातला स्वाभिमान आम्ही मारून टाकणार आहोत. अशा पद्धतीची सध्याची पद्धत या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळते आहे. त्याचबरोबर जो मिडल क्लास आहे, जो इतका टॅक्स भरतो आहे, त्याच्या बदल्यात त्याला सेवा म्हणून काय मिळतंय तर काहीच मिळत नाही. ना तो सरकारी हॉस्पिटलमध्ये जात, ना तो सरकारी शाळेत जात, ना तो सरकारच्या बसमध्ये बसत, कुठलंच काहीच नाही करत आहे. मग त्यांना इतका टॅक्स द्यायचा का, हा प्रश्न त्या टॅक्स पेयरच्या सुद्धा समोर उभा राहत नाही. इतकं त्याला सुद्धा मानसिक गुलाम केलेला आहे. ध्रुव राठीच्या व्हिडिओमध्ये जो उल्लेख आहे की दादर, मुंबईतलं दादर आहे, त्या ठिकाणी एका शाळेची पहिल्या वर्गाची फी 86,000 रुपये होती, तर दुसरीकडे बोरिवलीमध्ये तिसऱ्या वर्गाची फी 1,35,000 रुपये होती. अशा याच्यामध्ये पालकांना जर त्या ठिकाणी तक्रार केली किंवा त्यांच्यासोबत काही बार्गेनिंग करायला गेले तर ते लोक म्हणतात की हे बघा, जर तुम्हाला हे परवडत नसेल तर सरकारी हॉस्पिटल, सरकारी त्या ठिकाणी स्कूलमध्ये जा, त्या ठिकाणी ऍडमिशन घ्या. मला सांगा, याच्यावर कुणाचं कंट्रोल आहे की नाही? का गरिबाच्या लेकरांनी शिकायचंच नाही, क्वालिटी एज्युकेशन गरिबाच्या मुलांना मिळूच नये, ही व्यवस्था या लोकशाहीमध्ये तयार केली जाते का? असं म्हणतात कॅपिटलिझम म्हणजेच काय, भांडवलशाहीमध्ये चॉईस असते. कसली चॉईस धरून बसलात तुम्ही? सामान्य माणूस 86,000 रुपये 5 वर्षाच्या मुलाला शाळेत टाकायचे कुठल्या पद्धतीने भरू शकतो? भरूच शकत नाही. मग इथं कुठली चॉईस आली आहे? चॉईस नाहीये इथं, फक्त श्रीमंत श्रीमंत होत चाललाय आणि गरीब मरत चाललाय. हेच राजकारणी याच महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्र, ज्यांनी शिक्षणाची चळवळ सुरू केली त्या महात्मा फुलेंचा, म्हणजे फुले शाहू आंबेडकर, ज्यांनी समता, बंधुता, शिक्षण या मातीत रुजवलं, ज्या शिवरायांनी हा महाराष्ट्राला स्वाभिमान दिला, अभिमान दिला, अस्तित्व दिलं, त्यांचं नाव घेऊन राज्य करणारे महायुती आणि महाविकास आघाडीचे राज्यकर्ते यांना त्या ठिकाणी ह्या गोष्टी दिसत नाहीत का की क्वालिटी एज्युकेशन नाहीये, फ्री एज्युकेशन नाहीये? इथल्या गरीबाला आणि श्रीमंतेला एकाच क्वालिटीचं एज्युकेशन मिळायला पाहिजे, तरच या देशाची समांतर प्रगती होईल, नाहीतर मग भेदभाव प्रचंड वाढत जाईल. त्याच्यामध्ये बजेटवर आपण शिक्षणाचं बजेट आहे त्याच्यावर किती खर्च करतोय, तर हे महाराष्ट्र पुढारलेलं राज्य असताना सगळ्यात कमी आपण खर्च त्या बजेटवर करतो आहे, शिक्षणाच्या बजेटवर.
सरकारी शाळांचं दिवाळं का निघालं, सरकारी शाळांमधले विद्यार्थी संख्या का घटली, याचं प्रमुख कारण म्हणजे तुम्ही विधानसभेत पाठवलेले तुमचे आमदार आहेत ना, या आमदारांचं दुसरं नाव शिक्षण सम्राट आहे. यांनी शिक्षण सम्राट झालेत, यांनी संस्था खोलल्यात, यांनी कॉन्व्हेंट खोललेत आणि त्यामुळं या ठिकाणी ची संख्या घटलेली आहे. सामान्यातल्या सामान्य गरीब माणसाला सुद्धा असं वाटतं की माझ्या मुलांना बसमध्ये बसून वॉटर बॅग, पाठीवरची बॅग घेऊन शाळेमध्ये जावं. आणि ह्या ज्या काय फालतू गोष्टी सुरू केलेल्या आहेत, शिक्षणाचा धंदा या लोकांनी मांडलेला, त्यामुळं इथली शिक्षण पद्धती आणि भारतीय शिक्षण हे धोक्यामध्ये आलेलं आहे. आज आपण बघतो MBBS सारखा त्या ठिकाणी डिग्री करायची असेल तर ती सामान्य शेतकऱ्याच्या मुलाची, मिडल क्लास माणसाची त्या ठिकाणी हेच राहिलेली नाहीये. एकीकडे आपण जे रोजगार म्हणतो तर रोजगार मिळत नाहीत, रोजगार मिळाला तरी सुद्धा स्वतःचा उदरनिर्वाह भरून दोन पैसे उरतील अशा पद्धतीचं मानधन मिळत नाही. राहिला विषय पब्लिक ट्रान्सपोर्टचा, तर पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आपण बघतो की ट्रेनची काय हालत आहे. ज्या मुंबईमध्ये चेंगराचेंगरी होऊन लोक मरतात त्याला तुम्ही मुंबई स्पिरिट म्हणता. त्यानंतर जे महामंडळाची अशी काय वाट लावून ठेवलेली आहे की त्या महामंडळाचा आमदनी अठ्ठ्याण्णव खर्चा रुपया झालेला आहे. सगळे महामंडळाच्या बसेस या थर्ड क्लास आहेत. कधी कधी असा धुवा त्या रोडवर सोडतात की मागच्या पुढच्यांना काहीच दिसतं, असं वाटतं की सगळी आग लागली का इथं. मग इतकं पोल्युशन तुमच्याच महामंडळाच्या बसच्या माध्यमातून होतंय, तुम्हाला दिसत नाही. इतका सामान्यपासनं तर हाय क्लास पर्यंत टॅक्स भरला जातो, परंतु त्या टॅक्सच्या माध्यमातून इथल्या जनतेला मिळतंय काय? सरळ रस्ता आणि रस्त्यावर म्हणजे रस्त्यात खड्डा नसतो, खड्ड्यात रस्ते आमच्या अशा पद्धतीचे आहे. इथले रस्ते कोण बनवतंय तर राजकारणी बनवतात, ते पहिले त्यांचं कमिशन घेतात, मग त्याच्यामध्ये नंतर इथली जी व्यवस्था आहे ती सगळी करप्ट आहे आणि त्याच्यामुळे रस्ता तुम्हाला दिसत नाही. आणि भारतीय माणूस जोपर्यंत इथपर्यंत येत नाही, फाशी लागायची वेळ येत नाही तोपर्यंत बोलत नाही, फक्त सहन करत राहतो, सहन करत राहतो. याच्यामुळं आपले हाल खूप बेकार आहेत. गव्हर्नमेंट मेडिकल आणि हॉस्पिटलमध्ये 72 तासामध्ये 31 लोकांचा मृत्यू होतो, त्यापैकी 16 ही बालकं असतात. म्हणजे ज्यांचं आयुष्य सुरू व्हायच्या आधीच तुम्ही त्यांना संपून टाकता. हे पाप त्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल, त्यांच्या स्टाफचं आणि सरकारचं आहे. त्याच्यामुळं सामान्य माणूस हा इतका टॅक्स भरून सुद्धा सरकारच्या हॉस्पिटलमध्ये न जाता तो माणूस जातो आहे कुठं? प्रायव्हेटमध्ये. आणि तिथं तो इतका लुटला जातोय, अक्षरशः इतका लुटला जातोय. प्रायव्हेट हॉस्पिटल हे लुटीचे धंदे झालेत, प्रायव्हेट स्कूल हे लुटीचे धंदे झालेले आहेत. सगळ्या ज्या काय प्रायव्हेट गोष्टी झालेल्या आहेत तिथं फक्त आणि फक्त लूट होती आहे. मला माहिती आहे की लोकमतचे पत्रकार संजय आवटे त्यांनी एका व्याख्यानमालेमध्ये सांगितलं होतं की विकास कशाला म्हणतात, तर त्यांनी सांगितलं होतं की जिथं श्रीमंतांनाही वाटेल की माझ्या मुलाला सरकारी हॉस्पिटलमध्ये भरती करावं, जिथं श्रीमंतांनाही वाटेल की माझ्या मुलाला सरकारी ट्रान्सपोर्टमधून वाहतूक करायला यावी, जिथं श्रीमंतांनाही वाटेल की माझ्या मुलाला सरकारी शाळेमध्ये मी प्रवेश द्यावा का, जिथं श्रीमंतांनाही वाटेल की मी महानगरपालिकेचं, नगरपालिकेचं, नगर परिषदेचं आणि ग्रामपंचायतचं पाणी बिनदिक्कतपणे कुठल्याही प्रकारची मनात चिंता न ठेवता पिऊ शकतो, त्याला म्हणतात विकास. हा विकास तर कळालाच नाही. इथं सगळं जातीवर चाललेलं आहे आणि जात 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 अख्खा गुलाम बनवून जाणार तुम्ही सगळे. त्यानंतर एअर पोल्युशन किती होतंय, ध्वनी प्रदूषण किती होतंय, याच्यावर कोणाचा आळा आहे का? फॅक्टरी किती वाढल्यात, त्याच्यामुळे लोकांना लंग्सचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे किती आजार होत आहेत. आज माणसाचं वयोमान 60-65 वर आलंय, त्याच्यापैकी सुद्धा लोक कोणी 35 कोणी 40 वर्षी हार्ट अटॅकनं मरतो आहे. पाम तेल तुम्ही सरळ खाता आहे, त्याला रिफाईंड ऑइल तेल म्हणताय, सनफ्लॉवर म्हणताय का सोयाबीन म्हणताय. अहो पण तुम्ही साधे दोन ताटं घ्या, एका ताटाला तुमच्या घरच्या तेल घाण्याचं करडीचं तेल लावा, दुसऱ्या ताटाला तुम्ही विकत जे आणता पाम तेल म्हणजे सोयाबीन किंवा सूर्यफुलाच्या नावानं कॅनमधलं पॅक ते लावा आणि दोन्ही तेल लावत असताना त्याला पाण्यानं धुवा. पाण्यानं धुत असताना करडीचं तेल लावलेलं ताट तसंच क्लीन होऊन जातं, धुतल्या धुतल्या पाणी टाकल्या टाकल्या ते तेल निघून जातं. परंतु जे पाम तेल असतं तुम्ही पॅक खाता ते त्या ताटाला तसंच चिटकतं. विचार करा, ते तुमच्या बॉडीला तसंच चिटकतं, त्यातनंच तुमचं कोलेस्ट्रॉल वाढणं, इतर गोष्टी होणं, हार्ट अटॅक येणं, या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्याच्यामुळं तेलबिया पिकांवर लक्ष द्या. आपण शेतकरी आहोत, आपल्या पुरते तरी तुम्ही त्या ठिकाणी तेलबिया पिकं लावा. ते तेल घाणे आता परत जिवंत करा. लाकडी तेल घाणा असेल, जुने तेल घाणे असतील आणि ते तेल गाळून खा. याच्यामुळे दोन गोष्टी होतील, तुम्ही 2 वर्ष शिल्लक जगसाल आणि तुमच्या शेतमालाला भाव सुद्धा मिळेल त्या तेलबिया पिकांना. शेतकऱ्यांना, महिलांना, इतर वर्गांना थेट पैसे वाटणं म्हणजे सोल्युशन नाही, ती फक्त मलमपट्टी आहे. तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी आता त्यांच्या मागच्या कंडिशनमुळे त्यांना हवी आहे, परंतु त्यांच्या शेतमालाला जर तुम्ही योग्य भाव दिला तर शेतकरी तुम्हाला कर्ज देऊ शकतो, इतकी ताकद त्याच्या मनगटामध्ये आहे. वर्षभर हाडाचे काड करून सुद्धा शेतकऱ्याला त्याचा स्वतःचा उदरनिर्वाह होऊन 2 पैसे मिळतील इतकं सुद्धा कमवता येत नाही. ही कसली तुमची व्यवस्था आहे? त्या dhruv rathee सांगितलं की महाराष्ट्रातले सर्वात श्रीमंत जिल्हे कुठले, तर पुणे, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर अशा पद्धतीचे 6 जिल्हे, म्हणजे जे सगळे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये आहेत. आणि सर्वात गरीब जिल्हे कुठले, तर वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, नंदुरबार, अमरावती, जे की पूर्ण विदर्भामध्ये आहेत, एक नंदुरबार सोडलं तर. आणि माझा बुलढाणा जिल्हा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आहे. माझ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी लाज वाटू द्यावी, मला स्वतःला लाज वाटते. पुढे तो शेतीबद्दल खूप महत्वपूर्ण बोललेला आहे. त्यांनी सांगितले की the better इंडियामध्ये ज्या काही मुलाखती आलेल्या आहेत, जे काय सक्सेसफुल फार्मर आहेत ते कशामुळे सक्सेस झाले, तर त्यांनी नेचर समजून घेतलं, त्यांनी माती परीक्षण केलं, त्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंग केली, त्यांनी स्वतःचं मार्केट उभं केलं, त्यांनी ठिबकचा वापर केला, त्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं, त्यांनी रेन कन्झर्वेशन केलं. या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या, अंमलात आणल्या आणि स्वतःला, स्वतःच्या शेतीला एक व्यवसाय म्हटलं, कारण की व्यवसाय म्हणजे 24 तासाची नोकरी, तिला व्यवसाय म्हणून त्यांनी बघितलं आणि व्यवसाय म्हणून त्यांनी त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि ते आज वार्षिक 15 लाखापर्यंत कमवत आहेत. dhruv rathee म्हणणं असं होतं की या सगळ्या शेतकऱ्यांना जर तुम्ही त्या ठिकाणी थेट मार्केटमध्ये उतरवलं आणि महाराष्ट्र पुढे मॉडेल म्हणून ठेवलं आणि त्यासाठी सरकारनं जर प्रामाणिक काम केलं तर शेतकऱ्याचे दिवस सुद्धा बदलतील.
पुढे त्याने हिवरे बाजारच्या पोपटराव पवार यांचं एक्झाम्पल दिलेलं आहे की त्यांना पद्मश्री अवॉर्डानं त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. एका साध्या सरपंचाला पद्मश्री मिळतो म्हणजे त्याचं काम किती मोठं असेल हे लक्षात घ्या की ज्याच्या गावातली लोक हे पलायन करायला लागले होते रोजगारासाठी, पाण्याअभावी, तिथंच त्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, वॉटर कन्झर्वेशन असेल, अशा पद्धतीच्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या आणि स्वतःचा भाग सुजलाम सुफलाम केला. हे सगळेजण आपण करू शकतो. मी सुद्धा आता उद्या म्हणजे येण्या काही दिवसामध्ये मी सुद्धा पॉलिटिक्समध्ये सक्रिय होतो आहे, कारण की माझ्यामध्ये ते सगळे गट्स आहेत, परंतु मला माझा जो भाग आहे, माझा जिल्हा आज कशामध्ये आहे की गरीब जिल्ह्यांमध्ये आहे. तो कशामुळे आहे? राजकीय इच्छाशक्ती नाही, will power इथल्या राजकीय नेत्यांमध्ये नाही. दुर्दैवान सांगावं लागतं की शेतकरी नेत्यांना सुद्धा शेतीतलं काही ढेकळं कळत नाही, इतकी भयानक परिस्थिती आहे. इथला पीक पॅटर्न बदलणं गरजेचं आहे, इथल्या शेतीमध्ये सगळ्या अद्ययावत गोष्टी आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सगळ्यात पहिली म्हणजे मानसिकता बदलवणं गरजेचे आहे. इथल्या धनदांडग्यांना त्या सगळ्या गोष्टीमध्ये उतरवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथला सामान्य माणूस त्याचा अनुकरण करायला लागतील, कारण की आपला इंडियन फार्मर हा अनुकरणशील आहे, हा जास्त प्रमाणामध्ये प्रयोगशील आपल्याला दिसत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे करणं गरजेचे आहे, नाहीतर मग पैसे तर दुसरीकडे मला खूप भेटतात, हे सोडून मी जाऊ शकत नाही. पळ काढणाऱ्या मधला नाही, ज्या जातीत म्हणजे शेतकरी माझी जात आहे त्याच्यामध्ये जन्म झाला त्यांच्यासाठी काम करायचंय. पुढे त्याने इंटरेस्टिंग आकडेवारी सांगितली. त्यानं सांगितलं की युनायटेड नेशनच्या सांगण्यानुसार 1 लाख लोकांमागे 222 पोलीस त्या ठिकाणी लागतात. तर त्या पद्धतीनं 11 करोड जनतेला 5 लाख म्हणजे 11 ते 13 करोड, 11 ते 13 करोड जनतेला 5,85,000 इतके पोलिसांची आवश्यकता आहे. सध्या पोलीस किती आहेत तर 2,30,000 आहेत, म्हणजेच काय तर 3,55,000 पोलिसांची त्या ठिकाणी गरज आहे. त्यामुळं किती मोठ्या प्रमाणात जागा भरल्या जाऊ शकतात, किती मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होऊ शकतो, किती लोकांना न्याय मिळू शकतो आणि या लोकांच्या माध्यमातून पुढच्या सामान्य लोकांना जस्टिस मिळू शकतो. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नांना घेऊन, त्यांनी जगलेल्या आयुष्याला घेऊन dhruv rathee या दुसऱ्या राज्यातल्या एका तरुणानं, जो की जगप्रसिद्ध युट्यूबर आहे आणि त्या युट्यूबरनं महाराष्ट्रातल्या नेत्यांचे कान टोचलेले आहेत की तुम्ही कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र, देशाला दिशा देणारा महाराष्ट्र ते भिकारी म्हणजे झालेला महाराष्ट्र, अशी दुर्दैवानं म्हणायची इच्छा नाही, परंतु शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, साधू संतांचा, थोर महात्म्यांचा महाराष्ट्र, आणि अशा याच्यामध्ये आपण इतके त्या ठिकाणी लाचार झालोय, इतके त्या ठिकाणी दरिद्री झालोय, गरीब झालोय, आणि हे सगळं फक्त चूप बसण्यामुळे होतंय. जागो वोटर जागो. धन्यवाद. आपलाच dnyaneshwar kharat patil.